करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून अखेर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा विजय झालेला आहे. आपल्यासोबत निलेश राणे आहेत. राणे साहेब, काय प्रतिक्रिया? पहिला मोठा विजय निर्माण झालेला आहे, पराभवाचा वचपा काढलेला आहे, काय प्रतिक्रिया आहे?
मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगत होतो की विनायक राऊतांचा पराभव हा शंभर टक्के आहे. त्यांनी दहा वर्ष कोकणाची फुकट घालवलेली आहे आणि राणे साहेबांसारखाच माणूस इकडे दिल्लीमध्ये पाठवण्यासाठी कार्यकर्त्यांनी मनापासून मेहनत घेतली आणि योग्य उमेदवार दहा वर्षानंतर कोकणाच्या मातीतून दिल्लीत गेलेला आहे. शंभर टक्के आपल्याला न्याय मिळणार आणि कोकणाचा बॅकलॉग जर कोण भरून काढ काढू शकणार असेल तर फक्त राणे साहेबच काढू शकणार याची आम्हाला खात्री आहे.
अडीच अडीच लाख मतांनी विजयी होणार असा विनायक राऊत म्हणत होते, मात्र आता अडीच लाख मतांनी विजयी होणार असाचा दावा करत होते, मात्र आता पराभव झालेला आहे पन्नास हजाराच्या फरकाने.
विनायक राऊत हा अतिशय अतिशय बोगस माणूस. विनायक राऊत विनायक राऊत अतिशय बोगस माणूस आहे. दहा वर्ष त्यांनी फक्त राणे साहेबांवर, राणे कुटुंबावर टीका करण्यामध्ये घालवली. जर कोकणावर तेवढं लक्ष दिलं असतं तर आज त्यांच्यावर ही परिस्थिती आली नसती. आम्हाला सुरुवातीपासून माहिती होतं की या मतदारसंघातून जनताच त्यांच्या ढुंगणावर लात मारणार आहे आणि जनतेने ते करून दाखवलं. जनतेने त्यांचा पराभव केलेला लक्षात ठेवा. दहा वर्ष कोकणाची फुकट घालवण्यासाठी त्यांना शिक्षा मिळाली आहे.
कुडाळ मालवण मतदारसंघातून आपण नेतृत्व करत होता आणि आज या ठिकाणी पूर्णपणे आघाडी झालेली आहे आणि वैभव नाईकांना सुद्धा या निमित्ताने धक्का बसलेला आहे आणि नारायण राणे यांचा जो दोन हजार चौदा साली पराभव झाला होता त्याचा या निमित्ताने सुद्धा वचपा निघालेला आहे.
<clears throat> मी तुम्हाला सांगतो, जसा विनायक राऊत आपटलाय त्याच्या दुपटीने वैभव नाईक सुद्धा आपटणार. कारण का आता जनतेला कंटाळा आलाय. सातत्याने फक्त राणे साहेबांना टार्गेट करायचं, राणे कुटुंबाला टार्गेट करायचं, त्याच्या पलीकडे दहा वर्षामध्ये काहीच झालेलं नाही. आता पण कुडाळ मालवण विधानसभेची लीड ही अठ्ठावीस हजाराची आहे, ही नकारता येत नाही. हा वैभव नायकावर राग आहे, विनायक राऊतांवर राग आहे, जनतेने दिलेला प्रतिसाद आहे आणि म्हणून मी जनतेचा आभार मानतो, कार्यकर्त्यांचा आभार मानतो. आज हे जे काही दिवस दाखवले ते परत एकदा कोकणाने आम्हाला दाखवले, हे आम्ही कधीच उभ्या आयुष्यात विसरणार नाही.
नक्कीच कुडाळ मालवण मतदारसंघातून वैभव नाईक सुद्धा आपटणार असल्याचा विश्वास माजी खासदार निलेश राणे यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन साहिल बॅगवेसह कृष्णा डोलम, Kokansad live, Ratnagiri.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.